नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जुलै महिन्यातले महत्त्वाचे असे 10 प्रश्न जे चालू घडामोडीवरचे आहेत ते 10 प्रश्न आपण बघणार आहोत. तर ते तुम्ही बघायचे आहेत. आणि महत्त्वाची बातमी मित्रांनो, पोलीस भरतीला येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये सुरुवाती होणार आहे. जवळजवळ 13,000 13,500 अशा जागा ह्या सुटणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही फालतू जो वेळ घालवता ना ते वेळ घालवू नका, टाइमपास करू नका. जो काही वेळ आहे ना तो तुम्ही आपल्या कष्टाला द्या. कष्ट करा, फिजिकलसाठी कष्ट करा, रिटर्नसाठी कष्ट करा. जो मोकळा टाइमपास आहे तो आता सोडून द्या, कारण आपल्याला जर आईवडिलांचं स्वप्न जर मित्रांनो पूर्ण करायचं असेल ना तर सर्व गोष्टीचा त्याग हे द्यावाच लागणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आता फोकस आपल्या अभ्यासाकडे करा, त्या दृष्टीनं तशा वाटचालीला तुम्ही सुरुवात करायला पाहिजे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025चा सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला आहे. त्याचं तुम्हाला मी पर्याय पण दिलं होतं, पाणी, गुलकंद, देवमाणूस, संत ज्ञानेश्वराची मुक्ताई. तर याचं मित्रांनो बरोबर उत्तर होतं पर्याय अ, पाणी. तर चला मित्रांनो, जुलै महिन्यातलं जे काही चालू घडामोडीचे जे 10 प्रश्न आहेत ते तुम्हाला आता मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि तुम्हाला वेळ पण आहे 4 सेकंदाचा, तर तुम्ही पण या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला तर बघूयात आपण प्रश्न क्रमांक पहिला. बघा मित्रांनो, भारतातील पहिल्या एक्वाटिक पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले? पर्याय बघा, महाराष्ट्र, आसाम, पंजाब, राजस्थान. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय ब, आसाम. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. भारतातील पहिल्या पूर्णपणे महिला संचालित दवाखान्याचे उद्घाटन कोठे झाले आहे? पर्याय बघा मित्रांनो काय आहेत, बिलासपूर, रायपूर, जयपूर, गोरखपूर. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय अ, बिलासपूर. भारतातल्या पहिल्या पूर्णपणे महिला संचालित दवाखान्याचं उद्घाटन कुठं झालं आहे? तर बिलासपूर या ठिकाणी झालेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतातील पहिले डिजिटल भटकंती गाव कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? पर्याय बघा, आसाम, सिक्कीम, हरियाणा, मेघालय. तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, सिक्कीम. प्रश्न क्रमांक 4 बघा, पर्यटन अर्थव्यवस्थेत जगामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय बघा काय आहेत, अमेरिका, भारत, चीन, पाकिस्तान. तर याचं बरोबर उत्तर काय आहे? अमेरिका. पर्याय 1, अमेरिका. पर्यटन अर्थव्यवस्थेत जगामध्ये अमेरिका हा देश प्रथम क्रमांकावर आहे आणि आपला भारत जो देश आहे तो 8व्या क्रमांकावर आहे, हे पण इथं लक्षात ठेवा. प्रश्न पाचवा बघा, भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात किती दिवस राहिले होते? पर्याय बघा, 15 दिवस, 17 दिवस, 18 दिवस, 20 दिवस.
तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क, 18 दिवस. प्रश्न क्रमांक 6 बघा, पुसापती अशोक गजपती यांची कोणत्या राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली? पर्याय बघा, आसाम, गोवा, कर्नाटक, तामिळनाडू. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ब, गोवा. पुसापती अशोक गजपती यांची गोवा या राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून आता नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा मित्रांनो, स्वच्छ शहरांच्या सर्वेक्षणानुसार कोणते शहर देशात पहिल्या क्रमांकावर आहे? पर्याय बघा, इंदोर, अहमदाबाद, पुणे, बेंगलोर. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय अ, इंदोर. प्रश्न क्रमांक 8 बघा, अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेकरिता भारतीय लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? पर्याय बघा, operation Shiva, operation Amarnath, operation Bhole, operation Yatra. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑपरेशन शिवा. तर मित्रांनो, आता अमरनाथची यात्रा नुकतीच चालू आहे, तर त्या यात्रेच्या सुरक्षेकरता भारतीय लष्कराने आपल्या काय केलं, एक ऑपरेशन सुरू केलेलं आहे. तर त्याला नाव काय दिलेलं आहे? ऑपरेशन शिवा. प्रश्न क्रमांक 9 बघा मित्रांनो, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेल्या 12 गडकिल्ल्यांपैकी एक गडकिल्ला कोणत्या राज्यातील आहे? तर बघा मित्रांनो, प्रश्न अतिशय महत्त्वाचा, प्रश्न हा विचारला जाणार आहे. पर्याय बघा मित्रांनो, कर्नाटक, राजस्थान, तामिळनाडू, केरळ. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क, तामिळनाडू. तर बघा मित्रांनो, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेल्या 12 गडकिल्ल्यांपैकी एक गडकिल्ला हा तामिळनाडू राज्यामधला आहे आणि बाकी जे 11 गडकिल्ले जे आहेत ते आपल्या महाराष्ट्रातला आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा मित्रांनो, नुकतेच बंगळूर विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? पर्याय बघा, डॉक्टर मनमोहन सिंग, प्रणव मुखर्जी, अटल बिहारी वाजपेयी, इंदिरा गांधी. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय अ, डॉक्टर मनमोहन सिंग. नुकतंच बंगळूर विद्यापीठाला डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नाव देण्यात हे आलेलं आहे. तर मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो तुम्ही या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर प्रश्न काय आहे बघा, मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी कोणत्या राज्याने मित्र उपक्रम सुरू केलेला आहे? पर्याय बघा काय आहेत मित्रांनो आपले, केरळ, मेघालय, मणिपूर, आसाम. तर बघा मित्रांनो, या ज्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.